माझ्यावरील कुरघोड्या डावलणे याबद्दल मी कधीच जाहीर वाच्यता केली नव्हती. विश्वासात न घेता अचानकपणे निर्णय घेतले तेव्हाही, पण आता दुःख मनात मावत नाही, वाटले बोलावे तुमच्याशी. ही फेसबुक पोस्ट आहे भाजप नेत्या मेधा कुलकर्णींची. 12 ऑगस्ट 2023 रोजी चांदणी चौकातील पुलाचं उद्घाटन झालं. त्याच्या आधीच्या दिवशी म्हणजेच 11 ऑगस्टला कुलकर्णींनी ही पोस्ट लिहिली होती. 2019च्या विधानसभेचं तिकीट कापणं असो, पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये डावलणं असो, साध्यात साधं म्हणजे चांदणी चौकातील पुलाच्या उद्घाटनावेळी आमंत्रण नसणं असो, ब्राह्मण समाजाचा चेहरा असलेल्या मेधा कुलकर्णींना अनेकदा डावललं गेले. आता त्यांच्याबद्दल आम्ही का बोलतोय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्याचं कारण इतकंच आहे की त्यांना भाजपने राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली आहे आणि पुण्याची सगळी समीकरणं फिरवली आहेत. ही सगळी समीकरणं नेमकी काय आहेत, मेधा कुलकर्णींना राज्यसभेला पाठवून भाजप पुण्यामध्ये काय गेम खेळतंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या 6 जागा रिकामी झाल्यात. कोणकोणत्या तर भाजपचे प्रकाश जावडेकर, नारायण राणे, श्री व्ही मुरलीधरन, काँग्रेसचे कुमार केतकर, शिवसेनेचे अनिल देसाई, राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण. आता यांच्या बदल्यात कोण राज्यसभेत जाणार तर भाजपकडून मेधा कुलकर्णी, डॉक्टर अजित गोपछडे, अशोक चव्हाण, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल, शिवसेनेच्या शिंदे गटाकडून मिलिंद देवरा, तर काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरे. या सगळ्यात चर्चा झाली ती अशोक चव्हाणांची आणि त्यानंतर होतीये मेधा कुलकर्णींची. अशोक चव्हाणांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी वरील आय बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशोक चव्हाणांबद्दल नेमका काय इतिहास होता हे तुम्हाला थोडक्यात कळेल. पण त्याआधी मेधा कुलकर्णीबद्दल A to Z माहिती जाणून घ्या. 1994 मध्ये पुणे विद्यापीठातून M.Ed झालेल्या मेधा कुलकर्णी सुरुवातीला पुण्यातील भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी म्हणून काम पाहू लागल्या. त्यानंतर 2002, 2007 आणि 2012 असं सलग 3 वेळा नगरसेविका म्हणून पुणे महानगरपालिकेत निवडून आल्या. 2014 मध्ये त्यांनी कोथरूड मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. मात्र 2019 मध्ये त्यांना बाहेरून आलेल्या चंद्रकांत पाटलांसाठी मतदारसंघ सोडावा लागला. मतदारांनी पाटलांना पाठिंबा दिला, पण कुलकर्णी नाराज झाल्या. यावेळी मेधा कुलकर्णींना दुसऱ्या पक्षाने आमंत्रण दिलं होतं, उमेदवारी देण्याचं आश्वासनही दिलं होतं, मात्र त्या कुठेच गेल्या नाही. मतदारसंघ त्याग केल्याच्या बदल्यात मेधा कुलकर्णींना महिला राष्ट्रीय उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. मात्र कुलकर्णींची नाराजी काही लपून राहिली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राखी बांधल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यांना नवी संधी मिळेल अशी चर्चा ज्यांच्या नावाची झाली त्या याच मेधा कुलकर्णी. पुण्यातील चांदणी चौकाच्या पुलाच्या उद्घाटनावेळी श्रेयवादाची लढाई झाली होती. त्यावेळी याच मेधा कुलकर्णींनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती, जी तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंच. त्या सगळ्या कार्यक्रमानंतर खुद्द नितीन गडकरी यांनी त्यांची भेट घेऊन समजूत काढली होती. आता त्यांच्या या नाराजीवर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या एका सोल्युशनमुळे भाजपसह किती जणांना काय फायदा होणार ते पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण समजून घेऊ. रांगेत आहे चंद्रकांत पाटील, सुनील देवधर, जगदीश मुळीक आणि मुरलीधर मोहोळ.
पहिला मार्ग मोकळा होतोय तो म्हणजे चंद्रकांत पाटलांचा. 2019ला मेधा कुलकर्णींना बाजूला करून पाटलांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळालं होतं. आता पुन्हा तेच होणार, कुलकर्णी बाजूला झाल्यात आणि पाटील मैदानात उतरणार. पण मंडळी, अशा एका कारणासाठी भाजप कधीच मोठा प्लॅन आखत नसतं, त्यामागेही अजून बरेच मुद्दे आहेत. भाजपनं दुसरं टार्गेट पूर्ण केले ते म्हणजे ब्राह्मण समाजाला खुश करण्याचं. तुम्हाला आठवत असेल की भाजपच्या मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानंतर कसबा विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये अपेक्षा होती की ब्राह्मण समाजाला संधी मिळेल, मात्र तसं झालं नाही. भाजपनं संधी दिली ती हेमंत रासनेंना. हेमंत रासनेंना संधी दिल्यामुळे ब्राह्मण समाज नाराज झाल्याच्या बातम्या तुम्ही वाचल्या असतील. परिणाम काय झाला तर रासनेंचा पराभव झाला. त्यामुळे त्याच नाराज ब्राह्मण समाजाला भाजपनं आपलंसं करण्याचा प्रयत्न केलाय. कुलकर्णींच्या कामामुळे, रोखटोक भूमिकांमुळे वादही झाला होता, तर त्यांच्या आक्रमकपणामुळे त्या मतदारसंघामध्ये प्रसिद्धही झाल्या होत्या. त्यामुळे मतदारांना त्या भाजपकडे खेचू शकतात हे नक्की आहे. त्याचाच फायदा भाजप करून घेऊ शकतो. चौथा मार्ग मोकळा झालाय तो म्हणजे इतर इच्छुक उमेदवारांचा. पुणे लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी भाजपकडून अनेक नावं चर्चेत आहेत. जगदीश मुळीक, सुनील देवधर आणि मुरलीधर मोहोळ. येणाऱ्या लोकसभेमध्ये भाजपने जगदीश मुळीक यांना पुण्यातून संधी दिली तर त्यांचा गड असलेल्या वडगाव शेरीमध्ये भाजपला पायमुळं पसरवता येतील. पण जगदीश मुळीक हे ओबीसी नेते, इथे मराठा आणि ब्राह्मण समाजाचा मुळीकांना किती पाठिंबा मिळू शकतो हे सांगणं सध्या कठीण आहे. त्यात मुळीकांना मैदानात उतरवलं तर तेच होऊ शकतं जे कसब्याच्या पोटनिवडणुकीत घडलं होतं. त्यामुळे या यादीतून मुळीकांचा पत्ता कट होऊ शकतो. दुसरे उरले सुनील देवधर. सुनील देवधर हे संघाचे सेवक, कारसेवक म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यात ब्राह्मण समाजाचा चेहरा. मात्र पुण्यातून दिल्लीला दोन्हीही ब्राह्मण चेहरे पाठवले तर समतोल राखणं जड जाऊ शकतं. इतर समाजाच्या मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपकडे कुठलाच मुद्दा उरणार नाही. त्यामुळे भाजप ही रिस्क घेणार नाही. त्यात देवधरांची एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे निखिल वागळे प्रकरण. नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण आडवाणींवर वक्तव्य केल्याप्रकरणी वागळेंवर कारवाई व्हावी अशी मागणी देवधरांनी केली होती. वागळेंच्या गाडीवर हल्ला असो की ते प्रकरण मोठं करणं असो, देवधरांचं नाव त्यात जोडलं जात आहे. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये देवधरांबद्दल नाराजी असल्याचा सूर आहे. आता चेहरा उरतो माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचा. मोहोळांचा काही महिन्यांपूर्वी पुण्याचे महापौर म्हणून कारभार संपलाय. त्यात त्यांनी उभी केलेली कार्यकर्त्यांची फळी, विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून पुणेकरांमध्ये बनलेली इमेज हीच मोहोळांच्या फायद्याची ठरू शकते. त्यातच मराठा चेहरा म्हणून भाजपने पुण्यातील भाजप व्यतिरिक्त मतदारांना जवळ करण्याचा प्रयत्न केलाय. एकीकडे medha kulkarni आणि दुसरीकडे मुरलीधर मोहोळ या दोघांच्या खांद्यावर जबाबदारी टाकून भाजप विधानसभेची फिल्डिंग लावताना दिसतंय. म्हणजेच काय तर मेधा कुलकर्णींच्या माध्यमातून भाजप एका दगडात अनेक पक्षी मारताना दिसतंय. मेधा कुलकर्णींना राज्यसभा द्यायची, त्यामुळे ब्राह्मण समाज खुश. दुसऱ्या बाजूने मुरलीधर मोहोळांना लोकसभेत उतरायचं, त्यामुळे मराठा समाज आणि इतर समाजही खुश आणि या दोघांच्या हाती विधानसभेची सूत्र द्यायची, हेच टार्गेट भाजप समोर असणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते मेधा कुलकर्णींना राज्यसभेची संधी देण्यामागे भाजपचा काय प्लॅन असू शकतो हेच आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा.